राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपचे दिवंगत आमदार शिवाजी कर्डिले यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांची सांत्वनपर भेट घेतली. भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं आज सकाळी दुःखद निधन झाले. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सरकार विरोधी काळी दिवाळी साजरी करण्याचे आंदोलन आज होते. ठिकठिकाणी हे आंदोलन होणार होते, मात्र शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर हे आंदोलन रद्द करण्यात आले. कर्जत येथे आमदार रोहित पवार हे काळी दिवाळी आंदोलन करणार होते, मात्र कर्डिले यांचं निधन झाल्याने जिल्ह्यातील सर्वच नेते कर्डिले यांच्या भेटीसाठी बुरहाननगर येथे दाखल झाले. दरम्यान रोहित पवारांनी पवार कुटुंब हे कर्डिले परिवाराच्या दुःखात सहभागी असल्याचं म्हटलं आहे.
खरं तर हा सगळ्यांसाठी धक्काच होता. गेले काही दिवस ते तसे आजारी असले तरी फक्त छोटंसं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना तिथं फिरणं थोडं अवघड होतं, पण तरीसुद्धा लढवय्या होते, लोकात जायचे, लोकांसाठी काम करायचे. काल परवाचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर सुद्धा आपण बघू शकतो. आणि अचानक पद्धतीने जे आम्हाला कळालेलं हृदय विकाराच्या झटक्यामुळे ते आपल्यात राहिले नाहीत. त्यांचं कार्य तसं मोठं होतं. छोटासा दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू फार पूर्वी केल्यानंतर हळूहळू राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे वाढत गेलं. आमदार, राज्यमंत्री, बँकेचे चेअरमन या माध्यमातून लोकांना त्यांनी सेवा दिली आणि फार कमी वयामध्ये दुर्दैवाने हा आजारामुळे त्यांना तिथं जावं लागलं. त्यांच्या परिवारावर दुःखाचा खूप मोठा डोंगर हा कोसळलेला आहे. पवार परिवार हा या परिवाराबरोबर आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो एक राजकीय परिवार आहे, त्याचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत हे सुद्धा या परिवाराबरोबर भक्कमपणे आहेत. या दुःखाच्या टाईममधून या परिवाराला निघण्यासाठी ईश्वर शक्ती देवो अशी आम्ही प्रार्थना करतो.